नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझी शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज सहा डिसेंबर आणि सकाळी जवळपास नऊ वाजता आहेत. आभाळ आलेलं आहे. काल रात्री थोडा पाऊस पडला आणि आपण आपल्या या तुरीच्या शेतात उभे आहोत. यावर आपण साधारणपणे जवळपास दहा ते बारा दिवसापूर्वी एक फवारणी केलेली आहे, पण सध्या धुईचं वातावरण होत आहे, तर त्याचा काही परिणाम होतो का आणि कोणती फवारणी घ्यायची ती आपण पाहू. आपल्याकडे जर धुई असेल तर आपण कोणती फवारणी घेता हे आपण कॉमेंटमध्ये सांगा. माझं फवारणीचं नियोजन आज पिकाची पाहणी केल्यानंतर आपण करूयात. तर ही आपली N T L six six nine निर्मलची तूर आहे. यावर आपण या अगोदर जो स्प्रे घेतला तो या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे. यामध्ये कोरोजन, जे की नागार्जुना कंपनीचं अतिशय स्वस्त सातशे ऐंशी रुपयात मला वाटतं दीडशे एम एल आपण दहा मिलीनं घेतलं. त्यासोबत बुरशीनाशक प्रॅक्झर प्रॅक्झर नाही आपला ट्युबोकोनॅझोल आणि ॲझोस्ट्रॉबिन असं घेतलेलं आहे. त्यासोबत मायक्रोन्युट्रियन घेतले होते आणि फु फ्लावर सेटिंगसाठी एम सी सेट हे वलॅग्रो कंपनीचं औषध घेतलं होतं. तर फ्लावर बऱ्यापैकी बसलेले आहेत आणि कालच्या पावसानं म्हणा थोडीफार जी फुलं होती ती गळून गेलेली आहे. तूर काही ठिकाणी अशी अतिशय एकमेकाला येऊन भिडलेली आहे आणि आता हिला पाणी देण्याचा विचार होता, पण काल रात्री आमच्या भागात बऱ्यापैकी पाऊस झाला, त्यामुळं हे थोडंसं पाणी आपण पुढे नेऊया, कारण की पाणी जास्त होईल आणि तुरी उभळण्याचा प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतो. कारण की अशा वातावरणामध्ये फायटोपथेरा, फ्युजेरियम ह्या ज्या काही बुरशी आहेत यांच्या वाढीला चालना मिळते आणि जर त्यांना दमट वातावरण, ओलं वातावरण जमिनीत मिळालं आणि जमिनीला पेंड लागते इतपत ही जमीन ओली आहे. हे असं आपण यामध्ये कोणत्याही तणनाशकाचा वापर केला नाही. रोटावेटर करून सरळ दांड काढले आणि हे केलं. हे बघा, असे बऱ्याच ठिकाणी फुलं आहेत, अळी यावर काही दिसत नाही. तर आता फवा हे असं काही भागात बऱ्याच मोठ्या प्रमाणात अजूनही सुद्धा फुलांची संख्या या तुरीला आहे. तर मला वाटतं एन टी एलमध्ये थोडीशी लेट व्हेरायटी आहे. आपण आपली त्या ठिकाणी चारू आहे ती बघूया नंतर. तर ही एन टी एल ही आपली दुसरी व्हेरायटी अंकुर कंपनीची चारू. आपण हे कमर्शियल सीड दुकानातून विकत घेतलेलं होतं. यामध्ये जवळपास सेटिंग झालेली आहे, काही ठिकाणी अशी थोडीफार बाकी आहे. तुरीने अशा या शेंगा धरलेल्या आहे आणि त्या भरण्याच्या अवस्थेत आहे. आणि हिला पाणी दिलं होतं आपण पाच सहा दिवसापूर्वी, त्याच्यामुळे आता हिला पाण्याची तर आवश्यकता नाहीच आहे. ही सुद्धा अतिशय चांगल्या रीतीनं आलेली आहे. रात्री जो काही पाऊस आला यामध्ये हवे हवा नव्हती, त्यामुळं तूर वाकली नाही, नाहीतर नुकसान झाले असते. आता ही अतिशय शेंगाच्या ओझ्याने बिलकुल झुकलेली आहे. बघू शकता, यावर सुद्धा आपण तीच फवारणी घेतलेली आहे. तुरीचं पीक आतापर्यंत तरी ठीक आहे आणि निसर्गाची कृपा राहिली तर हातात येईल, नाहीतर मागच्या वर्षी यापेक्षासुद्धा अतिशय उत्तम आपली मुन्नी नावाची तूर बसलेली होती. परंतु शेवटी जो अतिवृष्टी झाली किंवा जो अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि कीड पडली, त्यामुळं जिथं पंचवीस क्विंटल व्हायची तिथं आपल्याला ती पाच क्विंटलही झाली नाही, तीन क्विंटल तूर झाली होती. यावर्षी चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा, फक्त वातावरण चांगलं राहो. धन्यवाद. कॉमेंट्समध्ये आपण काय फवारणी करणार ते सांगा.